इथून पुढे तर फर्स्ट हे नोट्स आहेत, हे नोट्स तुम्हाला उद्या परवा मिळतील आणि ह्या नोट्समध्ये हा पहिला पेज आहे. <clears throat> हा जो पहिला पेज आहे हा राज्यघटनेचे टॉपिक्स आहेत <clears throat> आणि राज्यघटनेचे 22 भाग आहेत. 22च्या 22 भाग, 22 भागाचे 22 टॉपिक आणि 22 टॉपिकचे आर्टिकल आहेत. कुठून कुठं संपत आहे, कुठून कुठं संपत आहे, हा एकच पेज आहे. पण हा जो एकच पेज आहे ना, ह्याच्यावर आत्ता UPSC प्रीला एक प्रश्न आहे, UPSC प्रीला एक प्रश्न आहे आणि आपल्या combine ग्रुप BC मध्ये हमखास एक प्रश्न असतो 100%. कसा प्रश्न असतो? भाग 14A मध्ये पुढीलपैकी कशाचा समावेश होतो, किंवा एखादं नाव देतात ते की सहकार हा विषय पुढीलपैकी कोणत्या भागामध्ये येतो किंवा कोणत्या आर्टिकलचा पार्ट आहे. म्हणजे असं विचारलं जाईल की 16वा भाग हा कुठल्या आर्टिकलपासून सुरुवात होतो कुठल्या आर्टिकलपर्यंत संपतो, असा 16वा भाग हा कोणत्या आर्टिकलबद्दलचा पार्ट आहे असं विचारतात. आणि हे याच्यावर अजून सोपं काय राहू शकतं, नाही तर डोकं लावायचं ना समजून घ्यायचं आहे, पण एक इंडेक्सच आहे, जस्ट इंडेक्स आहे, तो इंडेक्स करून सुद्धा आपल्याला एक मार्क मिळवता येतो. पण काय होतं, आपण नाही कसं आहे ते राष्ट्रपती केंद्र राज्य संबंध एवढं सगळं शिकल्याशिवाय राज्यघटना शिकल्यासारखं वाटत नाही. तर शिकतो आपण वर्षभर, आता एक्झामच्या ओरिएंटेड बघायचं आहे तर मला एक एक मार्क मिळवता आला पाहिजे आणि ते मिळवण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी तयार असलो पाहिजे. आता हे 22 भाग आहेत, 22 भाग जे आहेत ते 22 भाग मी तुम्हाला थोडंसं स्टोरी टाईपमध्ये डिटेलमध्ये त्याच्याबद्दल समजून सांगतो. त्यानंतर 22 भागाचे 22 शब्द सांगतो आणि 22 शब्दाला स्टोरी टाईपमध्ये लक्षात ठेवायचं कसं तेही सांगतो. पुढच्या 2-4 मिनिटात हा कार्यक्रम आपण फिनिश करू, जे एक मार्काच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं हमखास आपल्याला हेल्पफुल होतो आहे. आणि याच्यामध्ये जर आर्टिकल वाईज लक्षात ठेवता आलं कुठून कुठंपर्यंत संपतं, मग then तुम्ही परीक्षेत याच एका पेजवरून किमान 2 मार्कापेक्षा जास्त मार्काकडे जाऊ शकता. कारण परीक्षेमध्ये समजा असा आला ऑप्शनमध्ये की <clears throat> Rajya Sabha या सभागृहाची रचना पुढीलपैकी कोणत्या आर्टिकलमध्ये आहे, आणि जर आयोगाने असा प्रश्न विचारला की article number 79, article number 80, article number 89, article number 162, तर मग तुम्हाला इथं कन्फ्यूज व्हायची गरज नाही पडणार. कारण एवढं कळतं की 162 वगैरे या तर भागात येत नाही, आर्टिकल 89 हे तर या पाचव्या भागातला शेवटचा टप्प्यातला विषय आहे. मग आता राहिले कोणते आर्टिकल आहेत? 79, 80 ह्या दोनपैकी एकच आहे. म्हणजे तुम्ही दोन आर्टिकल एलिमिनेट करू शकले, दोन आर्टिकलपैकी आता एक कोणता आर्टिकल घ्यायचा हे तुम्हाला चॉईस करणं सोपं जाईल आहे. असं किमान दोन प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करू शकता तिथं आलेल्या ऑप्शनमधून, जर तुम्हाला चॅप्टर कुठून कुठं संपतो हे समजलं तर आहे. आणि हे मी इथं तुम्हाला सांगतोय असं म्हणून नाही, तुम्ही पेपर बघा कुठलेही, याच्यावर एक प्रश्न हमखास तुम्हाला परीक्षेत एनिहाव कंडिशन आलेला दिसेल, म्हणून पहिला भाग लक्षात ठेवायला पाहिजे. भाग 1 म्हणजे आपण त्याला चॅप्टर म्हणतो, घटनेच्या भाषेत त्याला भाग 1 म्हणतात. तर भाग 1 हा भारतीय संघ आणि राज्यक्षेत्राबद्दलचा आहे. संघ आणि राज्यक्षेत्र हे आर्टिकल 1 ते 4 मध्ये दिलेलं आहे. भाग 2 मध्ये ह्या संघ राज्य क्षेत्रामध्ये जे लोक राहतात त्याला आपण नागरिक म्हणतो, त्या नागरिकांबद्दलचा सेकंड चॅप्टर आहे. आणि नागरिकत्वाच्या चॅप्टरमध्ये आर्टिकल 5 ते 11 बद्दल तरतुदी आहेत. ह्या नागरिकांना अधिकार पाहिजे, लोकांना अधिकार देणे ही पहिली गरज होती, कारण स्वातंत्र्यानंतर लोकांना अधिकारच मिळणं आवश्यक होतं. पारतंत्र्यात आम्ही ते जगत नव्हतो, ते आवश्यक होतं मिळणं, म्हणून आम्ही इमिडिएटली अधिकाराची तरतूद केली भाग 3 मध्ये. म्हणजे देशाचा कारभार सांगण्याच्या ऐवजी आपण इमिडिएटली लोकांबद्दल बोललो भाग 3 मध्ये. मूलभूत अधिकार आर्टिकल 12 ते 35 मध्ये. मग आता लोकांचे अधिकार झाले, आता लोकांसाठी राज्य काय करेल हे घटनाकारांनी इमिडिएटली भाग 4 मध्ये सांगितलं. म्हणजे राज्याचे प्रिन्सिपल, राज्याचे तत्व, राज्याने लोकांसाठी काय काय करावं. मग भाग 4 मध्ये आर्टिकल 36 ते 51 मध्ये राज्यानं काय काय करावं हे सांगितलं. राज्य करत होतं आपली जमेल तेवढी कामं, जसे जमेल तशी, पण लोक काही कामं करत नव्हती राज्यासाठी, म्हणून इंदिरा गांधींनी भाग 4 ए ॲड केला 42व्या अमेंडमेंट 1976 नुसार कर्तव्याचा आर्टिकल 51 ए मध्ये. महा लोकांचे कर्तव्य करण्याबद्दलचा पाठ झाला. चौथा राज्याचे कर्तव्य, चौथा ए लोकांचे कर्तव्य, असं हे 4 भाग आहेत पहिले. हे एकत्र एका सेटमध्ये लक्षात ठेवायचं. आता ह्याच्या पुढे पाचव्या भागापासून नव्या भागापर्यंत एक वेगळी सिरीज आहे, ती लक्षात ठेवायला अजून सोपी जाईल. आता पाचवा भाग काय? देशाचा कारभार, भारताचं शासन. मग ते राष्ट्रपती, प्रधानमंत्री, मंत्रिमंडळ, महान्यायवादी, संसद, हे सगळेजण देशाचं कामकाज कसं करतील ह्या सगळ्याबद्दलची तरतूद आहे भाग पाचव्यामध्ये. आर्टिकल 52 ते 151 या अंतर्गत पाचवा भाग आहे. मग आता देशाचा कारभार सुरू झाला, पण दिल्लीत बसून काही सगळं काम करता येत नाही, म्हणून राज्याला पण कामं करायला सांगितले. म्हणून भाग 6वा राज्याचा ॲड केला. आणि राज्याचा भाग आहे आर्टिकल 152 ते 237 पर्यंत स्टेट गव्हर्नमेंटनी, मग देशातल्या सगळ्या स्टेटनी या पद्धतीने काम करावं. भाग 6 नुसार संघाचं म्हणजे देशाचा ऑर्डर येईल त्याप्रमाणे राज्याने पण काम करावं आणि राज्याने आपले आपले पण कामं करावं, हे 6व्या भागामध्ये. 7वा भाग अ ब क ड गटातील राज्य होते, जे फक्त एकच आर्टिकल होतं 7व्या भागामध्ये, आर्टिकल 238, पण ते काढून टाकले आता, कारण अ ब क ड गटातील आता राज्य नाही आहेत. 7वी अमेंडमेंट 1956 झाली आणि त्या अमेंडमेंटनुसार ते रद्द करण्यात आलं, त्यामुळे आता भाग 7वा घटनेत नाही, कारण आता राज्य आणि केंद्रशासित प्रदेश असंच दोन भाग आहेत, म्हणून ते आता रद्द केलं आपण.
आता आठवा भाग आहे तो केंद्रशासित प्रदेशाचा, जो आर्टिकल 239 ते 242 पर्यंत आहे आणि यामध्ये केंद्रशासित प्रदेशाचा समावेश होतो. म्हणजेच ज्याचं शासन केंद्राकडून चालवलं जातं, जास्तीत जास्त पॉवर सेंटरकडे आहेत, असा तो भाग आहे आठवा. भाग पाचवा संघ, भाग सहावा राज्य, भाग सातवा काढला, आठवा केंद्रशासित प्रदेशाचा आणि त्यानंतर नववा आहे पंचायतीचा, ग्रामीण जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत. आणि 9A शहरी पंचायती, नगरपालिका, महानगरपालिका, 9A असा ॲड केला आपण. मग आता हे 5 ते 9 लक्षात ठेवता येतं. पाचवा दिल्लीतून निघा, सहाव्यात राज्यात या, सातवा काढलाच आहे, आठवा त्याच्या खाली केंद्रशासित प्रदेश आणि नववा त्याच्या खाली पंचायत, गावापर्यंत, दिल्ली ते गाव, सगळं प्रशासन ॲडमिनिस्ट्रेशन सांगितलंय 5 ते 9 मध्ये. आणि मी आता आर्टिकल्सही सांगितलं कुठून कुठं संपत आहे 9A पर्यंत. मग आता हे सगळेजण जे दिल्लीपासून काम करायला निघाले ते कुणाचं काम करायचं आहे? ज्याचं देशात विकास झाला नाही, ज्याचं काम झालं नाही, तो आदिवासी. त्या आदिवासींबद्दल भाग 10वा आहे. 9 झाले आता 9A पर्यंत. 10वा भाग आदिवासींबद्दल म्हणजे शेड्यूल एरिया आणि शेड्यूल ट्राईब्स, अनुसूचित क्षेत्र आणि जमाती बद्दलचा पार्ट आहे. एकच आर्टिकल आहे 244. 243 तर पंचायत लक्षात राहतं, पंचायतीबद्दल 9A पर्यंत होता. 10वा भाग एकच आर्टिकल 244. भाग 10 संपले इथं. 10च्या 10 आठवू शकतील, शेवटी मी तुम्हाला एका मिनिटात सांगतो सगळं. मग आता कुणासाठी काम करायचं होतं? आदिवासींसाठी. हे मी तुम्हाला स्टोरी टाईपमध्ये सांगितलं, पण कामं कुणी कुणी आणि कसं करायचं 11व्या, 12व्या आणि 13व्या भागात सांगितलंय. 11वा, 12वा, 13वा भाग केंद्र राज्य, केंद्र राज्य, केंद्र राज्य संबंधाचे आहेत. कारण मी एकटा दिल्लीत बसून केंद्र काही काम नाही करू शकत, तुम्ही एकटे राज्य म्हणून एकटं तुम्ही पण काम नाही करू शकत, आपल्या दोघाला पण एकत्र काही कामं करावी लागतात. मग 11व्यामध्ये कायदे आणि प्रशासन विषयकची कामं आहेत. 11व्यामध्ये कायदा आणि प्रशासन विषयकची कामं आहेत, तर 12व्यामध्ये वित्तविषयकची कामं आहेत आणि 13व्यामध्ये व्यापारविषयकची कामं आहेत. लक्षात कसं ठेवायचं? 11व्यानुसार अगोदर आपला देश घटनेनं चालतो म्हणून कायदा करावा लागेल, कायद्यानुसार प्रशासन चालतं म्हणून 11व्यामध्ये अगोदर कायदा आणि प्रशासन आहे. पण कायदा आणि प्रशासन असूनच नाही चालत, खिशात पैसे पण पाहिजे, म्हणून 12व्यामध्ये फायनान्स, वित्त. पण पैसा येईल कधी? 13व्यानुसार व्यापार करा तर पैसा येईल, म्हणून 13व्यामध्ये व्यापार. पण व्यापार करायचा कोणी? ते 14व्यामध्ये कोण आहे? सिव्हिल सर्वंट, नागरी सेवा, IAS, IPS, DC, DYSP, हे भाग 14व्यामध्ये आहेत. आणि हे भाग 14व्यामध्ये सिव्हिल सर्वंट जे व्यापार करतील म्हणजेच काय, टॅक्स गोळा करतील, सरकारला महसूल गोळा करून देतील, तर मग सरकारकडे पैसा येईल आणि सरकार काम करेल. हे भाग 14व्यामध्ये. पण पैसा गोळा करता करता सिव्हिल सर्वंटला असं वाटतं अनेक वेळेला, ज्याच्यासाठी मी नोकरीला आलो होतो ते इथं काही काम करायला मिळते असं वाटत नाही. फुल पॉलिटिक्स दिसते, फुल पॉलिटिकल प्रेशर दिसतोय. म्हणून एका दिवशी हा DC, DYSP, IAS, IPS काय करतो, रिझाईन करून टाकतो. कशासाठी? निवडणुकीला उभा राहतो. 15वा भाग निवडणुकाविषयकचा, 14वा सिव्हिल सेवा नागरी सेवाबद्दल, 15वा निवडणुकीविषयकचा आहे. आणि हे पाचही भाग 11 ते 15, आर्टिकल नंबर पण लक्षात ठेवू शकता. 11वा भाग सुरू होतो, आता आपण संपला होता किती, 10वा भाग कुठे, 244ला. 11वा 245ला सुरू होतो, तो पूर्णपणे 263 पर्यंत आहे. कायदा आणि प्रशासन विषय 263ला 11वा संपतो. 264 पासून फायनान्स सुरू होतं 300A पर्यंत 12वा. आणि 13व्यामध्ये 5-6 आर्टिकल आहेत, 301 ते 308 हे 13 झाले. 309 पासून 323A पर्यंत सिव्हिल सेवा बद्दलचा पार्ट आहे, 14वा भाग. आणि 324ला तर इलेक्शन आहे. पण हे असं सिक्वेन्स वाईज पार्ट नाही करायचं. कसं लक्षात ठेवायचं, इलेक्शन माहिती आहे, आता इलेक्शन चालू आहेत, मग 324 तेवढा आर्टिकल लक्षात राहतो. मग त्याच्या अगोदर सिव्हिल सेवा संपली. मग सिव्हिल सेवेत तर आपण जायचं सगळ्याला. मग सिव्हिल सेवा सुरू कुठून होते, 308ला सुरू होते, 309ला सुरू होते. मग 308 पासून लक्षात ठेवायचं, कुठं संपत लक्षात ठेवायची गरज नाही, कारण इलेक्शन सुरू होण्याच्या अगोदर संपतं. मग 308ला सुरू झालं, 323ला संपत आहे, कारण 24ला इलेक्शन सुरू होतात. याप्रमाणे लक्षात ठेवता येतं. जसं की आता 2024 चालू आहे आणि 324 मध्ये इलेक्शनचा टॉपिक आहे, मग लक्षात राहून जातो इलेक्शन इलेक्शन 324 2024 इलेक्शनचा टॉपिक 15वा आहे, तो लक्षात राहून जातो. मग हा 15वा टॉपिक झाला. 5 टॉपिक 5 पार्ट लक्षात राहिले. आता 16वापासून 16वा भाग SC ST OBCचा आहे, कारण इलेक्शन लढवले का ह्यासाठी आपण 15व्या भागामध्ये आपण इलेक्शन लढवले SC ST OBCचा विकास करायसाठी, कारण देशात या समुदायाचा विकास नाही झाला. इलेक्शनमध्ये आपण मुद्दे पाहतो, हेच मुद्दे असतात, आम्ही सगळ्या समाजाचा विकास करणार वगैरे वगैरे. मग 16व्या भागामध्ये SC ST OBC बद्दलचा पार्ट आहे, आर्टिकल 330 पासून 342 पर्यंत हा सगळा पार्ट 16वा आहे. मग SC ST OBCचा विकास करायचा आहे तर SC STची भाषा पण यायला पाहिजे, म्हणून 17वा भाग भाषेचा आहे, कारण ST समुदायाची भाषा वेगळी आहे आदिवासींची, म्हणून 17वा भाग भाषेचा आहे. भाषा कुठून कुठंपर्यंत आहे, 343 ते 351 पर्यंत भाषा आहे. मग भाषा शिकली, आता विकास करायला निघालो की काही लोक विरोध करणारच, सगळे लोक काही हा म्हणत नाहीत. विरोध केली की मग लगेच आणीबाणी लावून टाकायची. 352 18वा चॅप्टर आणीबाणी विषयकचा, 17वा संपला 351ला भाषा, आता 18वा 352 पासून 360 पर्यंत आणीबाणी.
आणीबाणी लावायची आणि जे अदर कामं आहेत मिस्किलिनियस म्हणजे 19वा चॅप्टर संकीर्ण 361 ते 67 मध्ये ती कामं करून घ्यायची. तरी पण लोक ऐकत नसतील तर 20व्या भागानुसार घटना दुरुस्ती करून टाकायची. आर्टिकल 368 प्रमाणे घटना दुरुस्ती. 20 भाग झाले. 21वा अस्थायी तात्पुरत्या तरतुदी आहेत 21व्या भागामध्ये. मग त्याच्यात काय, तर फक्त काश्मीरला लक्षात ठेवायचं. 370, 371, काश्मीर, महाराष्ट्र हे सगळं लक्षात ठेवायचं. हे 391 92 पर्यंत 21वा भाग आहे. आणि 22वा भाग राज्यघटनेचं नाव, भाषांतर, हे 22व्या भागाचं नाव आहे. ते 395 पर्यंत लास्ट. आता हे जे मी तुम्हाला 22 भाग सांगितले, शॉर्टकट कीवर्डमध्ये 22च्या 22 चॅप्टरचे आता फक्त नाव ऐका. मी तुम्हाला आर्टिकल्स हे सगळं सांगितलंय, आता फक्त टॉपिकची नावं ऐका. <clears throat> पहिला संघराज्य क्षेत्र, दुसरा नागरिक, तिसरा मूलभूत अधिकार, चौथा मार्गदर्शक तत्व, चौथा एक कर्तव्य, पाचवा संघ, सहावा राज्य, सातवा काढला, आठवा केंद्रशासित प्रदेश, नववा पंचायत, 9A नगरपालिका, दहावा आदिवासी म्हणजे शेड्यूल एरिया ट्राईब्स, 11वा, 12वा, 13वा central state, central state, central state, 11, 12, 13. 11मध्ये कायदा व प्रशासन, 12मध्ये वित्त, 13मध्ये व्यापार. <clears throat> लक्षात राहील तिन्ही पण. जमलं नाही काम, निवडणुकी सॉरी सिव्हिल सर्व्हिसेसचा 14व्या अंतर्गत सिव्हिल सर्व्हिस बघितली, 8-10 वर्ष नोकरी केली, जमलं नाही, निवडणुकीला उभा राहिले 15व्यानुसार. कशासाठी? 16व्यातल्या SC ST OBCचा विकास करायसाठी. मग SC STचा OBCचा 16व्यानुसार विकास करायचा होता, मग भाषा शिकावं लागेल म्हणून 17तली भाषा शिकली, लोक ऐकत नव्हते, आणीबाणी लावून टाकले 18मध्ये. 19नुसार जे राहिले ते कामं करून घेतले संकीर्ण विषयातले, तरी पण लोक ऐकले नाहीत, घटनेत दुरुस्ती करून टाकले 20व्यानुसार. आता 21व्यानुसार अस्थायी काश्मीर वगैरे, 22व्यानुसार घटनेचं नाव, भाषांतर. <clears throat> 22च्या 22 आठवतील. विथ आर्टिकल आठवलं तर मी तुम्हाला बोललो किमान 2 मार्क मिळतील, अवरेज 1 मार्क या माध्यमातून मिळेल आहे.